NAREDCO Nashik presents Homethon property expo दोन हजार तेवीस, Nashik च्या सर्वात मोठ्या गृहप्रदर्शनाचा आज भव्य शुभारंभ. दिनांक एकवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डोंगरे वसतिगृह मैदान, गंगापूर रोड, Nashik. सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत. एंट्री ही फ्री असणार आहे. एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा. Title sponsor Deepak Builders and Developers, powered by Lalit Rungtha Group, co sponsored by Bank of Maharashtra, L I C Home and Finance Limited, online partner housing dot com. अनुभवा Nashik, मुंबई, पुणे आणि विदर्भातील नामांकित डेव्हलपर्सच्या प्रॉपर्टीज. तेव्हा एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं गेल्या दोन महिन्यांपूर्वी आंबेत पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. सदर पुलावरून वीस टन क्षमतेपेक्षा जास्त वाहतुकीचा परवाना नसल्याचं सूचना फलक रायगड व रत्नागिरी दोन्ही बाजूस लावण्यात आले, जेणेकरून सदर पुलाला पुन्हा धोका निर्माण होणार नाही याबाबत संबंधित विभागानं काळजी घेतली आहे. मात्र ही काळजी घेतली असली तरी देखील कोणतेही वाहने या पुलावरून वाहतूक करत असतील याबाबतची माहिती फलक या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे. आंबेत पुलावरून सकाळी नऊ वाजेच्या सुमारास पुणे ते मंडणगड अशी वाहतूक करणाऱ्या भल्या मोठ्या ट्रेलरना आंबेत पोलीस चेक पोस्टवर थांबवण्यात आलं. वाहन क्रमांक एम एच झिरो चार जी आर झिरो पाचशे एकोणसाठ, एम एच शेहेचाळीस एफ त्र्याऐंशी नव्याण्णव, चालक सागर वाघ आणि सोमेश कोंद्रे हे अक्षय कंस्ट्रक्शन कंपनीच्या साईटवर पुणे ते मंडणगड या ठिकाणी बत्तीस टन वाहतूक करत असताना त्यांना अडवण्यात आले. सदर पुलावरून अवजड वाहतुकीसाठी परवाना नसल्याने वीस टनपेक्षा जास्त वाहतूक करता येत नाहीये, म्हणून सदर वाहनांना पुन्हा महाड मार्गे पोलिसांमार्फत वळवण्यात आलं.
त्या दोन्ही वाहनांमध्ये किती टन माल आहे आणि कुठून कुठे चाललात?
गाडी पकडून तीस टन येतं. गाडीचं लोड सगळा अख्खा लोड मंडणगडला चालू आहे.
तीस टन माल आहे. या पुलावरून किती वाहतुकीसाठी परवाना आहे?
आता काय माहिती नाही साहेब, आता तुम्ही तुम्ही सांगता, तुम्ही पहिल्यांदाच आलोय आम्ही, आम्हाला काय माहिती नाही. तर आम्हाला माहिती नाही, तुम्ही सांगलं तर आता आम्ही दुसरी बार येणार पण नाही आता आम्ही, आम्हाला काय.
कुठे घेऊन चाललात माल हे?
मंडणगडला.
मंडणगडला.
हां,
कुठल्या कामासाठी?
पाईपलाईनचे आपले पाईपलाईनच्या मामा
रस्त्याच्या कामासाठी की पाईपलाईनच्या?
रस्त्याच्या रस्त्याच्या हां.
रस्त्याच्या. याचं प तुमच्याकडे पावती वगैरे काय आहे का?
आहे ना,
किती टन माल आहे ते?
ते आहे तीस टन.
तीस टन माल आहे.
हां.
पुलावरून अवजड वाहतूक वीस टनापेक्षा जास्त करता येत नाही अशी कल्पना असून देखील अक्षय कंस्ट्रक्शन कंपनीकडून सध्या हे अवजड वाहतुकीचा सर्रास प्रकार सुरू आहे. एकीकडे रात्रीच्या अंधारात देखील वाळू बार्जेची जल वाहतूक वाळू व्यावसायिक करत असतात. अशा प्रकारे कुठेतरी हे संपूर्ण थांबलं पाहिजे याबाबत संबंधित विभागांना याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, अन्यथा या पुलाला पुन्हा धोका निर्माण होईल हे मात्र नाकारता येत नाही. याकडे संबंधित विभागांना लक्ष द्यावे अशी मागणी आता जनतेकडून केली जाते आहे. जागर जनस्थानसाठी नितेश लोखंडे, महाड, रायगड.